नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण आज मालगुंडमधील स्वयंभू श्री दुबळेश्वर महादेव मंदिरामध्ये जाणार आहोत. हे मंदिर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेले गणपतीपुळ्यापासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराचे नूतनीकरण, वास्तुशांती, पंचायत देवता प्राणप्रतिष्ठा सोहळा हा आठ ते दहा जानेवारी दोन हजार एकवीस साली करण्यात आला आणि आता प्रत्येक महाशिवरात्रीला मोठा उत्सव साजरा केला जातो. मालगुंड गावातील महादेव भक्त धरणकर साळवी कुटुंबियांचे या मंदिराला मोठं सहकार्य आहे आणि महत्त्वाचं म्हणजे श्री विजय साळवी यांनी मंदिर उभारण्याचे धाडस दाखविले आहे. ठाणे येथील राव बंधू, गावातील साळवी बंधू, सुर्वे बंधू व स्थानिक ग्रामस्थ अशा अनेकांनी अनमोल सहकार्य केले. त्यामुळे सुंदर असे स्वयंभू श्री दुबळेश्वर महादेव मंदिर निर्माण झाले. या मंदिराची उत्पत्ती कशी झाली तर याच्या दोन कथा आहेत. त्यापैकी एक कथा ही श्री प्रकाश शंकर साळवी यांनी सांगितली आहे, ती तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सुमारे साठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा श्री प्रकाश साळवी हे दुसरी किंवा तिसरीमध्ये शिकत होते. उन्हाळ्याची सुट्टी पडली की ते रत्नागिरी जिल्ह्यातील मूळ गावी म्हणजेच मालगुंड येथे यायचे. मालगुंड येथील मराठवाडीतील वरच्या वठारातील धरणकरांची जी घरे आहेत तिथे यांचं घर आहे आणि त्यांच्या मागच्या बाजूला गावातून वाहणारी नदी आहे व त्या तिथे धरणकर मंडळींची नारळी पोफळीची झाडं लावत असत. श्री प्रकाश साळवी यांच्या शेजारील घरातील एक शेतकरी कुटुंबातील गृहस्थ यांनी नारळाचे झाड लावण्यासाठी नदीकाठची एक जागा ठरवली आणि त्यासाठी लागणारा खड्डा खणायला सुरुवात केली. संध्याकाळ होईपर्यंत बराचसा खड्डा त्यांनी खणून घेतला, परंतु खड्ड्यामध्ये त्यांना खडकवजा काहीतरी आकार आढळला व तो काढण्यासाठी ते खड्ड्यामध्ये उतरून त्या खड्ड्याभोवतीची माती काढू लागले. तेव्हा तो खडक अचानक हलू लागला. हे पाहिल्यावर ते गृहस्थ प्रचंड घाबरले आणि त्यांना मूर्छा आली. बराच वेळ ते घरी न आल्यामुळे घरातील मंडळी त्यांना नदीकाठी शोधायला गेले. तेव्हा त्यांना ते गृहस्थ मूर्छा अवस्थेत दिसले. एकत्र झालेल्या सर्व मंडळींनी त्यांना शुद्धीवर आणून घरी नेले. घरी आल्यानंतर ते गृहस्थ रात्रीचे जेवण करून झोपण्यास गेले. त्यानंतर त्यांना झोपेमध्ये महादेवाचं दर्शन झाले व त्यांनी सांगितले की तू मला बाहेर काढले आहेस, मात्र माझ्या मस्तकावर कुठलेही छप्पर नाही, असे मला चालणार नाही. तर तू सूर्योदय व्हायच्या आत माझ्या मस्तकावर छप्पर निर्माण कर व तसे न केल्यास मी तुला क्षमा करणार नाही. हे स्वप्न पडल्यामुळे ते गृहस्थ दचकून उठले व कोणालाही न सांगता अवजारे घेऊन त्या ठिकाणी आले. कंदिलाच्या प्रकाशामध्ये आजूबाजूचे दगडगोटे गोळा करून त्या खड्ड्याभोवती एकावर एक रचून भिंती तयार करण्यास सुरुवात केली. भिंती झाल्यानंतर आजूबाजूला परिसरात छप्पर करण्यासाठी नारळाची पडलेली झावळी शोधायला लागले. मात्र नियतीच्या मनात काही वेगळेच होते.
एवढ्यात पहाट झाली व सूर्याची पहिली किरणे त्यांच्या अंगावर पडली व त्या क्षणी त्यांना त्यांच्या हाताला टोचल्यासारखं झालं व ते इतके घाबरले की त्यांना परत मूर्छा आली. काही वेळानंतर घरातील माणसांना हे गृहस्थ घरात नसल्याचे कळले. त्यांनी त्वरित शोध घेतला व त्यांना त्या खड्ड्याच्या जागी मूर्छा अवस्थेत सापडले. शुद्धीवर आल्यानंतर त्या गृहस्थांचे वागणे बोलणे हे भ्रमिष्टासारखे झाले व त्यांच्यात कधीही सुधारणा झाली नाही. ते घराच्या अवतीभोवती स्वतःशीच बोलत फिरत असलेले श्री प्रकाश साळवी यांनी पाहिलेले आहे. त्यांच्याबद्दल विचारणा केली तेव्हा हा सर्व प्रकार लोकांनी त्यांना सांगितला आणि आता आपली धरणकर साळवी परिवारातील माणसे एकत्र येऊन श्री दुबळेश्वराचे जे सुरेख मंदिर उभारलंय ते पाहून एक समाधानाची भावना मनामध्ये निर्माण झाली आहे. तर अशा पद्धतीची या मंदिराबाबत कथा आहे. या मंदिराच्या कंपाऊंड वॉलवरती जी सुंदर महादेवांची चित्रे काढली आहेत ती चित्रे कल्याणमधील great artist Limca book record विजेते श्री राजेश पवार यांनी काढले आणि त्यामुळे मंदिर परिसराची सुंदरता वाढवली आहे. आणि विशेष म्हणजे हे मंदिर नांदेडमधील शिल्पकार श्री अनिल ससाणे व त्यांचे बंधू यांनी अथक परिश्रम घेऊन दोन महिन्यामध्ये बांधले. आणि मित्रांनो, मंदिराच्या मागच्या बाजूलाच इकडे छोटीशी नदी आहे. तर मित्रांनो, हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटद्वारे नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही पर्यटनासाठी गणपतीपुळे मालगुंड या ठिकाणी येत असाल तर स्वयंभू श्री दुबळेश्वर महादेव मंदिराला नक्की भेट द्या. I hope तुम्हाला हे मंदिर आवडेल.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरी. जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई.